या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल. दरम्यान लॉकडाऊन लावला तर लोक रस्त्यावर येतील अशा प्रकारचं वक्तव्य chhagan bhujbal यांनी केलंय. निदान तीन दिवस तरी हातात हवेत, नियोजनासाठी तयारी करावी लागेल असंही वक्तव्य त्यांनी केलंय. मुख्यमंत्र्यांसोबतच्या बैठकीत त्यांनी ही भूमिका मांडल्याचं कळतंय. त्यामुळे जनतेच्या मनात सध्या जी धास्ती आहे, जी भीती आहे आणि जो रोष आहे, या सगळ्याचं प्रतिबिंब आता नेत्यांच्या वक्तव्यांमधून सुद्धा दिसू लागलेलं आहे. आज झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीच्या दरम्यान राज्यातले अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री chhagan bhujbal यांनी एक महत्त्वाची भूमिका मांडलेली आहे की लोकांना पटकन लॉकडाऊन नको आहे, तर त्यांना थोडासा वेळ द्यायला हवा, नाहीतर लोक रस्त्यावर उतरतील, ही भीती सुद्धा सरकारला जाणवू लागते हे स्पष्टपणे दिसतंय.
आज कॅबिनेट मिटिंग त्यांनी ठेवलेली आहे आणि ज्यावेळेला जर लॉकडाऊनचा जर निर्णय आहे की नाही मला काही माहीत नाही, पण समजा झालाच तर तो निर्णय मान्य करावा लागेल. पण त्या ठिकाणी मी ठासून सांगेन की ना दोन तीन दिवस तरीसुद्धा आपल्याला त्यांना अगोदर सांगायला पाहिजे. दोन तीन दिवसामध्ये मग बाकीची काय तयारी करायची ती करतो. हे अगदीच ताबडतोब चार तासात आणि आठ तासात हा लॉकडाऊन जर असं करायला गेलो तर लोक फार रस्त्यावर येतील, अडचणीत येतील.
या सगळ्याबद्दल अधिक माहिती देण्यासाठी प्रशांत बाग आपले प्रतिनिधी आता आपल्या सोबत जोडले गेलेले आहेत नाशिकहून. प्रशांत, chhagan bhujbal यांनी जी भीती व्यक्त केलेली आहे त्याच्या मागचं नेमकं कारण काय आहे, त्यांना काय म्हणायचंय, हा वेळ सर्वसामान्यांना नेमका कशासाठी द्यायला हवा, तीन दिवस, काय त्यांचं नेमकं म्हणणं होतं?
विलास, खरं तर chhagan bhujbal यांची ही प्रतिक्रिया म्हणजे ही सार्वत्रिक प्रतिक्रिया नक्कीच म्हणता येईल की मंत्रिमंडळ बैठकीआधीच त्यांनी आपली भूमिका ज्या पद्धतीनं स्पष्ट केली आहे याचमुळं की सर्वसामान्य माणसांना लॉकडाऊन नकोय. अनेक वेगवेगळ्या घटकांशी जसे मुख्यमंत्री संवाद साधतायत तसेच सगळ्याच ठिकाणचे राजकीय नेते संवाद साधतायत, chhagan bhujbalही साधतायत आणि प्रत्येकाकडनं त्यांना येणारा जो फीडबॅक आहे तो सर्वसामान्य लोकांना लॉकडाऊन नकोय. कडक निर्बंध जरी असेल अजून तरीही चालेल, पण लॉकडाऊनचा सामना करायला कोणीही तयार नाहीये. प्रशासकीय यंत्रणांचा मागोवा घेत असताना त्यामध्ये सुद्धा बऱ्याच अशा काही गोष्टी आढळून येतात की कडक लॉकडाऊन जर का केलं तर प्रशासकीय यंत्रणा सुद्धा पुरेपूर तयार नाही, कारण अनेक जण प्रशासकीय यंत्रणेतले फ्रंटलाईन वर्कर हे पॉझिटिव्ह आहेत.
हम्म हम्म
याचमुळे कमीत कमी तीन ते चार दिवसांचा कालावधी मिळावा की ज्यामुळे सर्वसामान्य लोकांना सुद्धा त्यांची आवश्यक ती कामं करून घेता येईल, व्यापाऱ्यांना करता येईल, आणखी प्रशासकीय यंत्रणांना सुद्धा तयारीला कालावधी मिळेल. अशा प्रकारची स्पष्ट भूमिका ही chhagan bhujbal यांनी जाहीर मांडली आहे आणि हेच अत्यंत महत्वाचं मानलं जात आहे.
बरोबर, जाहीरपणे मांडली आहे. पण प्रशांत, मला तुम्हाला एक विचारायचं आहे, नाशिकच्या अनुषंगानं विचारायचं आहे की नाशिकमध्ये गेल्या महिनाभरात हा सगळा उद्रेक झाला, जेव्हापासनं रुग्णसंख्या सातत्यानं वाढते हे लक्षात आलं त्यानंतर अनेक कठोर निर्बंध सुद्धा लावण्यात आलेले होते. या निर्बंधांचा काहीच उपयोग झाला नाही, निर्बंधची अंमलबजावणी झाली नाही की लोकांनी ते मानले नाहीत. काय नेमकं झालं की इतके कठोर निर्बंध लावून सुद्धा त्याचा परिणाम दिसत नाही?
विलास, आपल्याला माहिती आहे की कोरोना एक वर्षाचा झाला असं आपण ज्यावेळेस म्हणतो त्याच वेळेस जी लोकांमध्ये कोरोनाची एक दहशत होती, भीती होती, ती कुठेतरी पळाली आहे अशा प्रकारचं चित्र एकंदरीत दिसून येत आहे. सरकारच्या माध्यमातून जितकेही कडक निर्बंध लावले गेले ते फक्त कागदावरच होते असं अनेक वेळा प्रकर्षानं दिसून आलं. गेल्या आठ दिवसापूर्वी पालकमंत्री chhagan bhujbal यांनी ज्यावेळेस कठोर भूमिका घेतली, जिल्हा सामान्य रुग्णालयाच्या शल्यचिकित्सकांना सक्तीच्या रजेवर पाठवलं, या असं अनेक निर्बंध कडक निर्णय घेतले, तेव्हा कुठे गेल्या चार ते पाच दिवसांपासून सगळे अधिकारी रस्त्यावर दिसून येत आहे. पण तोपर्यंत मात्र फक्त अनेक निर्बंधाच्या घोषणा या फक्त कागदावर सरकारी यंत्रणेमध्ये शिथिलता ही नुसती लोकांमध्येच नाही तर प्रशासकीय यंत्रणांमध्ये सुद्धा होती. कोरोनाची दाहकता काही कमी व्हायला तयार नाही. दुसरी लाट ही दिवसेंदिवस दाहक होत चालली आहे. तीन हजार, साडेतीन हजार, चार हजार, तब्बल पाच हजार पर्यंत रुग्णसंख्या गेली. गेल्या सात दिवसामध्ये जर का आपण बघितलं तर गेल्या सात दिवसामध्ये नाशिक जिल्ह्यामध्ये कोरोनाचे जवळपास चौतीस हजार नवीन प्रादुर्भाव असलेले रुग्ण आहे. दिलासा देणारी महत्वाची गोष्ट एकच आहे की रुग्ण बरे होण्याची टक्केवारी सुद्धा तितकीच आहे आणि मृत्यू दर जर का आपण बघितला तर एक टक्क्यापेक्षा आता कमी झालेला आहे. ही दिलासा देणारी गोष्ट जरी नक्की म्हणता येईल तरी तू जे म्हणतो तेच खरं आहे. जोपर्यंत लोकसहभाग आणखीन कडक निर्बंध हे एकमेकात हातात हात घालून चालत नाही, जबाबदारीची जाणीव ही प्रत्यक्ष व्यक्तीला होत नाही, तोपर्यंत ही शिथिलता दूर होणं अशक्य आहे.
हा हा ठीक आहे, धन्यवाद प्रशांत, तुम्ही दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल. काँग्रेसचे माजी प्रदेशाध्यक्ष, काँग्रेसचे नेते माणिकराव ठाकरे आता आपल्या सोबत आहेत. माणिकरावजी, स्वागत आहे तुमचं न्यूज एटीन लोकमतमध्ये.
जी जी जी
आपण अत्यंत एका भीषण परिस्थितीत कात्रीत सापडलोय सगळेजण, केवळ सरकार नाही, आपण सगळेजण. अशा सगळ्या परिस्थितीमध्ये आज सर्वसामान्य माणसाला एका प्रचंड भीतीनं ग्रासलंय, धास्तावले सगळेजण की उद्या लॉकडाऊन लागला तर आपण कसं जगायचं. तुम्हाला काय वाटतं, आता लॉकडाऊन लावणं हा एकमेव पर्याय राहिलेला आहे?
त्यामध्ये एकूण देशाची आणि त्यामध्ये ही महाराष्ट्राची जर परिस्थिती आपण लक्षात घेतली तर आपल्या हे लक्षात येईल की महाराष्ट्रामध्ये प्रचंड प्रमाणामध्ये कोरोनानं महाराष्ट्राला कव्हर केलेलं आहे.
हा,
आणि अशा परिस्थितीमध्ये शासनाने लॉकडाऊन लावलाच पाहिजे की लॉकडाऊन शिवाय पर्याय नाहीत असं म्हणता येणार नाही.
बरं,
परंतु जर कडक निर्बंध नाही ठेवले तर परिस्थिती आणखी बिकट होईल आणि मग संपूर्ण ठपका ह्या शासनावर येईल की शासनाने वेळेवर पावलं का उचलली नाही.
हा हा हम्म
परंतु ह्या संदर्भामध्ये जर तशा प्रकारचे लॉकडाऊन करायचा विचार शासन करत असेल किंवा तशा प्रकारे कडक निर्बंध करत असतील तर त्यामध्ये येणाऱ्या ज्या अडचणी आहेत, मागच्या वेळेला बऱ्याच वेळेला कामगार अडकून पडले होते, त्यांची फार दयनीय अवस्था झाली.
हा खरंय, हा
ज्यांचा रोजगार त्यांच्या याच्यावर आहे त्यांना कुठेही पाहिजे अशा प्रकारे रोजगार उपलब्ध झाला नसल्यामुळे उपासमार अनेक लोकांची झालीत.
हो
आणि अशा परिस्थितीमध्ये यावेळेला आपण आणखी दोन तीन दिवस पुढे गेलं तरी चालेल, कारण एकदम इमिजिएट लॉकडाऊन पूर्ण महाराष्ट्र करण्याच्या ऐवजी त्या ठिकाणी एक दोन तीन दिवस आणखी त्यामधल्या काय उपाययोजना ज्या गोष्टी अफेक्टेड होणार आहे जे बाजू, तर त्यावर त्याला पहिले आपण व्यवस्थित करून घेतलं पाहिजे.
हम्म हा
आणि नंतर लॉकडाऊन सारखी परिस्थिती येऊच नाही, लॉकडाऊन लावूच नाही ह्या मताशी आम्ही जरी असलो तरी ती परिस्थिती शेवटी मुख्यमंत्री किंवा प्रशासनालाच आज संपूर्ण परिस्थिती जाणीव आहे.
हा हो हो
उद्या काय होणार आहे, किती प्रमाणात वाढणार आहे, ती जाणीव त्यांना आहे.
हम्म हम्म
प्रत्येकाने आपण सर्वस्व आपल्याला माहीत आहे तशा प्रकारची चर्चा या विषयावर करण्यापेक्षा मुख्यमंत्री किंवा राज्य स्तरावरचे जे तज्ज्ञ आहेत ते काय निर्णय करतात त्याला सगळ्यांनी प्रतिसाद द्यायला पाहिजे.
हा
पण एकदम तात्काळ लॉकडाऊन
नक्कीच. पण माणिकरावजी, प्रश्न हा आहे की या आधीचा जो अनुभव आपल्या गाठीशी आहे त्या अनुभवानुसार चौदा दिवसाचा लॉकडाऊन आता लावला जाईल अशी एक चर्चा सुरू आहे. पण जेव्हा सुरुवातीला लॉकडाऊन लावला गेला, पहिल्यांदा तो काही दिवसांचा लावला, नंतर तो काही महिन्यांपर्यंत खेचला गेला आणि त्याच्या पुढे आणखी काही महिने अनलॉकची प्रक्रिया सुरू झाली. आज सर्वसामान्यांच्या मनात भीती हीच आहे, जरी लॉकडाऊन काही दिवसांचा चौदा दिवसांचा लावला तरी हरकत नाही, पण त्याच्यानंतर पुढे तो खेचत जाईल आणि अनलॉकची प्रक्रिया म्हणजे ह्या सगळ्यातून मुक्तता कधी होणार आहे?
नाही, यामध्ये मुक्तता ना आज आजच्या स्तरावर मागच्या पहिले लॉकडाऊन करण्याची पाळी आली आणि ही दुसरी फेज आहेत की ज्याच्यामध्ये काही गोष्टीची आपल्याला सतर्कता बाळगता येतात. म्हणून आनंदफानंदमध्ये पहिल्या वेळेला थोडं त्या पद्धतीने लॉकडाऊन करावं लागलं असेल किंवा तशा प्रकारची योग्य बरोबर चुकीची जी काही भूमिका त्यावेळेला लोकांमध्ये पोहोचली त्याचे दुष्परिणाम आपण पाहिले. परंतु आता लॉकडाऊन लावत असताना आपण दोन तीन दिवस ह्या संदर्भामध्ये लॉकडाऊनच्या पूर्वी आपल्याला काय उपाययोजना केल्या पाहिजेत, कशा पद्धतीनं जनतेलाही थोड्या सवलती दिल्या पाहिजेत, काही वर्ग असा आहेत की जे अफेक्ट होणार आहे मोठ्या प्रमाणामध्ये त्यांना सुद्धा एक संधी दिली पाहिजे, त्यांच्या काय अडचणी पुढे येतात तेही पाहिलं पाहिजे.
हा तुम्हाला असं वाटतं सर की चौदा दिवसामध्ये ही साखळी तुटेल आणि आपण पुन्हा एकदा यातून बाहेर पडू म्हणून?
आणि त्यानंतर शेवटी तज्ज्ञ जे काही सजेशन करतात त्याप्रमाणे राज्य शासन पावलं उचलत असतात.
हा
हे ना पूर्णपणे मला वाटत नाही की कोणाला पूर्ण ठामपणे सांगू शकेल की पण चौदा दिवसातच संपेल म्हणून. परंतु जे आता जागतिक स्तरावर किंवा देश पातळीवर किंवा राज्यामध्ये जे अनुभव सर्वांचे आहेत त्यामधून त्यांचं म्हणणं की साखळी तोडण्याकरता कुठला तरी उपाय केले पाहिजे. साखळी तोडणं म्हणजे काय, एक दुसऱ्याचे लोक संपर्कात येऊ नये किंवा त्या ठिकाणी सर्वांनी मास्क वगैरे लावणं, ह्या सगळ्या गोष्टी त्यामध्ये आहेत. परंतु इतकं सगळं करूनही ज्या वेगाने वाढत आहेत कोरोना, ज्या पद्धतीने लोक हे पाळत नाही आहेत, बरेचसे लोकांना अद्यापर्यंत त्याची फारशी जाणीव नाही आहे, की झाल्यानंतरच मग त्याचे परिणाम दिसून येतात की कितीतरी लोकांचा आपल्याला जीव गमावा लागला.
हम्म
परंतु ह्या परिस्थितीची जाणीव आता शेवटी शासन म्हणून शेवटी दोन भाग येतात.
हम्म हम्म
एक लोक काय म्हणतात ते ऐकणं, हे काही लोक पॉलिटिकली, काही लोक तशा पद्धतीने त्यांची बाजू घेतात, त्यांच्यासोबत उभं राहिलं पाहिजे या परिस्थितीमध्ये त्यांना असं वाटतं. परंतु एक बाजू दुसरी आहे की बा कुठल्याही पद्धतीने थांबत नसेल तर अंतिम उपाय काय आहे ते अंतिम उपायापर्यंत पोहोचण्याची जबाबदारी शासनाची आहे. उद्या चालून शासनाला विचारणार आहेत सर्वजण, हे तुम्ही शासन तुमचं होतं, तुम्ही का निर्बंध आणले नाहीत, त्या लोकांना त्रास झाला असता पण या परिस्थितीत पोहोचलं असतं का?
हा हम्म हम्म हम्म
उद्या जर याच्यापेक्षा मोठ्या प्रमाणामध्ये आणखी जर पेशंट वाढले, हॉस्पिटल नाहीत, त्या ठिकाणी आवश्यक असलेल्या ज्या काही वैद्यकीय सेवा उपलब्ध करून देण्याची गरज आहे ती शासन करू शकणार नाहीत.
हम्म हा
हे मुख्यमंत्री ज्या वेळेला म्हणतायत, ज्या वेळेला शासन याकडे निर्देश करतायत, त्यावेळेला आपण याचं अत्यंत गंभीर लक्षात घेतलं पाहिजे आणि शासनाला याच्यामध्ये जे काही करायचं असेल त्यांना पूर्णपणे सहकार्य साथ दिली पाहिजेत, तरच होईल. नाही प्रत्येकाने आपापल्या पद्धतीने मतं मांडली तर मला असं वाटतं की याच्यात विस्कळीतपणा बसू नये. उलट ऑपोजिशन असेल, वेगवेगळ्या पक्षाचे लोक असतील, वेगवेगळ्या विचार करणारे लोक, या सर्वांशी चर्चा मुख्यमंत्री करतायत माझ्या माहितीप्रमाणे.
हो.
पण एकदम त्या ठिकाणी लॉकडाऊन करण्यापेक्षा याच्यामधल्या ज्या अडचणी त्यांच्यासमोर आता आलेल्या असतील, ज्या सूचना आल्या असतील, ते लक्षात घेऊनच तशा प्रकारची स्टेप ही शासनाने, मुख्यमंत्र्यांनी घ्यायला पाहिजे.
धन्यवाद माणिकरावजी, तुम्ही दिलेल्या सगळ्या सविस्तर प्रतिक्रियेच्या बद्दल. तेव्हा आता राज्य सरकार एका निर्णयापर्यंत पोहोचलेलं असेल तर तो निर्णय काय याच्याच बद्दलची उत्सुकता, चिंता सर्व महाराष्ट्रातल्या जनतेला निश्चितपणे आहे, कारण सगळेच जण आता एका अभूतपूर्व अशा संकटात सापडलेले आहेत. एक छोटासा ब्रेक घेतोय, पण बातमीवर आपल्याला याच राहायचंय, कारण ही बातमी आपल्या सगळ्यांच्या जिव्हाळ्याची, जगण्या मरणाशी निगडीत आहे. कुठे जाऊ नका, पहा फक्त News eighteen Lokmat.
Fluff.